असं आम्हाला कळतंय. मग ही जी सगळी कामं झाली त्याच्यावर आपण उद्युक्त येऊन केलं की काय नक्की?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नऊ वर्षानंतर पुन्हा घरवापसी केली. तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण मी जेव्हा विरोधात होतो त्याची मागणी मी पापा शेटला घेतली. अतुल शेटनी माझ्या घरापुढे वीस लाखाचा रस्ता दिलाय, विरोधात असू नये म्हणून मी त्यांच्या विनंतीला मान देऊन पक्षात पुन्हा प्रवेश केलेला आहे.
विरोधात असूनही.
जी नवीन पाईपलाईन झाली साहेब, आमच्याकडे प्रेशरचा प्रॉब्लेम आहे. आता विनय शेठ वाबळेंनी एक महिन्यापूर्वी बोर घेतलेली आहे, म्हणजे लाखो रुपये जर पाईपलाईन नगरपालिकेची असताना जर बोर घ्यायला लागतात तर त्याचा उपयोग नाही. तर ती ती लाईन पाण्याची जे काही त्याच्या उताराचा प्रॉब्लेम आहे, त्याच्या लेवलचा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह व्हावं, सगळ्यांना पाणी प्रेशरने यावं, ही आमची एक महत्वाची मागणी आहे. ह्या दोन मागण्या म्हणजे ह्या रस्त्याची, अंतर्गत रस्त्याची आणि पाण्याच्या प्रेशरची, ह्या मागण्या आम्हाला आमच्या बोडकेनगर वासियांकडून मी आपल्याकडे मागणी करतोय. जसे आमच्या रस्त्यांना पहिला निधी दिला, अंतर्गत रस्त्यांना दिला. बोडकेनगरला मुख्य रस्ते आपले सुहास मुथरियान ते आशियानाचा रोड आणि औदुंबर सोसायटी शिंगोटे हॉस्पिटल ते आशियानापर्यंत दोन रोड अडीच कोटी रुपयाचे आपल्याला अतुल शेठच्या माध्यमातून दिलेले आहेत. माझी स्वतःची सोसायटी औदुंबर सोसायटी, सोसायटीच्या अंतर्गत रस्त्यासाठी सिमेंट कॉन्क्रीट, गटारची नवीन लाईन, नवीन पाणी लाईन व त्या दोन्ही बाजूला पेविंग ब्लॉक अंतर्गत रस्त्यासाठी वीस लाखाचा निधी दिला होता. सोसायटीने आमचा काम एकदम उत्तम दर्जाचं केलंय. म्हणजे बोडकेनगर किंवा गावात जर मॉडेल असेल तर ती आमची औदुंबर सोसायटी असेल, म्हणजे ती रस्त्याने कोणी बघू शकतं की काम काय दिलंय आणि काम काय केलंय. त्याच्यानंतर साईकुंदन कॉम्प्लेक्स ते आशियानाचा मेन रस्ता, त्याचं कॉन्क्रिटीकरण, त्याचं गार्डन, त्याच्यानंतर आता निधी मंजूर झालेला मनोहर केदारींचं घर ते सुनील शेठ शहांचं घर तीस लाख लक्षाचा निधी त्याला मंजूर झालाय. जसं आमची सोसायटी झाली माझी स्वतःची, तशाच प्रत्येक ज्या सोसायटी आहेत बोडकेनगरच्या अंतर्गत रस्ते, सगळ्यात मुख्य प्रॉब्लेम आहे अंतर्गत रस्त्यांचा. तर तो जसा माझा सोसायटीचा अतुल शेट्टी, मी पापा शेटांना यांना विनंती केली होती, त्यांनी ते पत्रव्यवहार करून अतुल शेठ करून पीडब्ल्यूच्या मार्गातून निधी आणून ती सोसायटीला निधी दिला. तसा निधी प्रत्येक सोसायटीच्या अंतर्गत रस्त्यासाठी आम्हाला मिळावा ही आमची एक प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी, आपण आता जे उभा आहोत हा चौक, इथं पाण्याचा प्रॉब्लेम, ते आमच्या औदुंबर सोसायटी शिंगोटे हॉस्पिटलवरचा रस्ता, याचा पाण्याचा लाईन जास्त वर असल्यामुळं तो सिमेंट रस्त्याचा, याची पाणीचं या एस टी महामंडळाचा काहीतरी तांत्रिक वाद आहे, त्याच्यामुळे ती गटार इथं पाणी तुंबतं. तो एक प्रश्न महत्वाचा मुख्य रस्ता आहे की बोडकेनगरचा हा ही लाईफ लाईन आहे बोडकेनगर आणि बारवची, ह्याच्या रस्त्याचा मार्ग काम हे नगरपालिकेच्या अतुल शेठच्या मार्फत आम्हाला मार्गी लागावं. नंतर पिण्याचा नाही, रस्त्याचा मेन रस्ता.